नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2024 साली घेण्यात आलेली पेपर 2 मधील सामाजिक शास्त्रे आणि या पेपरमधील मराठी विभागातील प्रश्न. माध्यम आहे मराठी आणि पेपर संकेत आहे 102 SS. Paper संच आहे C. Marathi विभागातील प्रश्न बघूया. पहिला आहे, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो रिकामी जागा या वाक्यात योग्य प्रकार वाक्प्रचार वापरा. पर्याय आहे तारे तोडणे, जीवाचे रान करणे, कानाडोळा करणे, ग्वाही देणे. तर याचा अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 2, जीवाचे रान करणे. प्रश्न क्रमांक 2, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. पर्याय आहेत चूर्ण, नवीन, क्रीडा, नीती. तर याचा अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 2, नवीन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी वचना नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? तर याचा पर्याय आहे नदी, बी, काठी, पाखरू. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, पाखरू. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, सूर्य उगवला हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? पर्याय आहेत कर्मणी, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, अकर्मक भावे. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, अकर्मक कर्तरी. प्रश्न क्रमांक 5, खाली वाक्यातील विघटन न होऊ शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहेत पद, पदबंध, उपवाक्य, रूपिका. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, पद. प्रश्न क्रमांक 6, दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? पर्याय आहेत अर्धविराम, संयोग चिन्ह, अपूर्ण चिन्ह, स्वल्पविराम. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, संयोग चिन्ह. प्रश्न क्रमांक 7, लहानपण देगा देवा मुंगी साखर हे चारवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? पर्याय आहे रूपक, उत्प्रेक्षा, दृष्टांत, उपमा. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, दृष्टांत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8, अद्भुत रसाचा स्थायीभाव कोणता आहे? पर्याय आहे शौर्य, वियोग, विस्मय आणि उत्साह. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, विस्मय हा अद्भुत रसाचा स्थायीभाव आहे. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या गटातील दोन्ही नामाचे वा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होणार नाही? पर्याय आहे गोड, ओला, मनुष्य गोडा, मनुष्य गोड, ओला गार, गार गोडा. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, मनुष्य गोडट. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10, अरे रे आणि कडे हे अनुप्रयोग कोणत्या अव्ययाची उदाहरणे आहेत? पर्याय आहे उभयान्वयी शब्दयोगी, केवल प्रयोगी, केवल प्रयोगी उभयान्वयी शब्दयोगी, क्रियाविशेषण उभयान्वयी शब्दयोगी, शब्दयोगी उभयान्वयी केवलप्रयोगी. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, केवल प्रयोगी उभयान्वयी शब्दयोगी अव्ययाची ही उदाहरणे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढील प्रश्न आपण पुढील भागात त्यांचं विश्लेषण बघूया.